श्री स्वामी समर्थ. Pitru Pakshat kay karave आणि काय करू नये याबद्दलचे नियम खालीलप्रमाणे आहेत. Pitru Pakshat kay karave? एक. सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. दोन. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण पिंडदान अर्पण करत असाल तर या काळात ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. तीन. पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध आणि कुश गवत पाण्यात मिसळून अर्पण करावे. कुश वापरल्याने पितर लवकर तृप्त होतात. चार. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, जेणेकरून त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आशीर्वाद देतील. पाच. पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न तयार करून ते अन्न गाय, कावळा किंवा कुत्रा इत्यादींना द्यावे. सहा. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी अकरा पूर्णांक तीस शतांश ते शून्य दोन पूर्णांक तीस शतांश या वेळेत करावे, कारण दुपारी रोहिणी आणि कुतुप मुहूर्त श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. सात. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता अर्यमालाला जल अर्पण करावे. आठ. ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्र दान करून श्राद्ध करणे शुभ मानले जाते. नऊ. या काळात ब्रह्मचर्याचे पालन करणे शुभ मानले जाते. दहा. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन किंवा इतर धार्मिक ठिकाणी पिंडदान करावे. Pitru Pakshat kay karu naye? एक. लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादी तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. दोन. घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये, कारण यामुळे पितृदोष होऊ शकतो. तीन. स्नानाच्या वेळी तेल किंवा कचरा इत्यादींचा वापर करू नये. चार. मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण यांसारखी कोणतीही धार्मिक किंवा शुभ कार्ये करू नयेत. पाच. नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे अशुभ मानले जाते. सहा. या काळात कपडे आणि बूट खरेदी करू नयेत. सात. केस कापणे किंवा नखे कापणे यांसारखी कामे करू नयेत. आठ. नवीन वस्त्र, सोने, चांदी यांसारख्या वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. नऊ. पितृपक्षादरम्यान गृहप्रवेश करणे वर्जित मानले जाते. तुम्हाला आणखी कोणत्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.